दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महाराष्ट्राच्या धाडसी छोट्या ट्रेकरने अभिमानास्पद प्रवास करत हरिश्चंद्रगडाच्या कोकणकड्यावर अठराशे फूट रॅपलिंग केली असून शिव आहेर असं या आठ वर्षीय धाडसी वीराचं नाव आहे.
शिव अथर्व पवन आहेर आपल्या केवळ आठव्या वर्षीच अनेक गडकिल्ले सर करणारा एक धाडसी वीर. लहानपणापासूनच गडकिल्ले सर करण्याची आवड त्याच्यात रुजली. त्यामुळे त्याने महाराष्ट्रातील सर्वात अवघड आणि खतरनाक चढाईचे किल्ले सहजपणे पार केले आहेत. मलंगगडच्या लोखंडी पाईपवर तीन हजार फूट उंचीवरून चालत जाणे, अलंग मदन कुलंग हे तीन कस लागणारे किल्ले बावीस तासात सर करणे आणि महाराष्ट्रातील उंच वजीर सुळका सर करणे या त्याच्या अद्वितीय कामगिरीचे काही उदाहरणं आहेत. आजपर्यंत शिवने त्र्याऐंशी किल्ले, चार वेळा कळसुबाई आणि मोरोशीचा भैरवगड सर केलाय. त्याची क्षमता एका दिवसाला पस्तीस ते चाळीस किलोमीटर चालण्याची आहे. या अद्भुत धाडसामुळे त्याचे नाव आता सर्वत्र पोहोचले आहे. शिवजयंतीच्या निमित्ताने शिवने आणखी एक अवघड आव्हान स्वीकारले. हरिश्चंद्रगडचा कोकणकडा, महाराष्ट्रातील सर्वात उंच आणि भयानक कोकणकडा, जिथे ट्रॅकरसुद्धा उभे राहण्यास घाबरतात. कोकणकड्याच्या अठराशे फूट उंच रॅपलिंगचे आणि खड्या दगडांच्या वाटेने खाली उतरायचे शिवचे साहस पाहून सर्वांचाच अभिमान वाढला. शिव अथर्व आहेरच्या या यशस्वी प्रवासाला मनपूर्वक शुभेच्छा. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.